मुस्लिम समाजाच्या वतीनं हिंदू गुणवंतांचा सत्कार म्हणजे एकोपा, बंधुभावाचा आदर्श आहे. डॉक्टर एम राजकुमार, पोलीस आयुक्त. कुल जमाते तंजीम आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी परीक्षेत राज्यात द्वितीय आलेले परीस सुरेश गायकवाड, मुलींमध्ये राज्यात पहिली आलेल्या वैष्णवी राम गायकवाड, प्रादेशिक परिवहन अधिकारी अबुबकर नदाफ यांचा सत्कार केएमसी गार्डन इथं मौलाना ताहिर बेग यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सोलापूर शहर हे एकात्मतेचा संदेश देणारं शहर आहे. मागील 2 वर्षापासून पाहतोय की शहरात विविध धार्मिक एकोप्याचे कार्यक्रम मुस्लिम समाजाच्या वतीनं राबवले जातात. यातीलच एक आजचा कार्यक्रम. मुस्लिम बांधवांनी विचारातून, कृतीतून दाखवून दिले की ज्ञानाला जसे जात, धर्म, पंथ नसतात, म्हणून स्पर्धा परीक्षेतील यशस्वी गुणवंतांचा गौरव करण्यात आला. हा सत्कार म्हणजे हिंदू मुस्लिम एकोपा, बंधुभावाचा आदर्श आहे, याचा अभिमान वाटतो, असं मत पोलीस आयुक्त डॉक्टर एम राजकुमार यांनी व्यक्त केले. याप्रसंगी मंचावर प्राचार्य दलाल, निवृत्त पोलीस उपअधीक्षक इक्बाल शेख, गुणवंतांचे पालक शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, पालक आणि मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, जेल रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी राऊत आदी उपस्थित होते. याप्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, शेख मतीन बागवान, युवराज पवार, याकूब मंगलगिरी, अलीम सय्यद, समीउल्ला शेख, हसीब नदाफ, राजा बागवान, मुजीब सय्यद, अल्ताफ लिंबूवाले, अजीज कोटी, लतीफ शाब्दी, वाहिद बिजापुरे, हेमंत ढवळशंक, फैयाज बागवान, इम्तियाज कमिशनर, फारुख मटगे, इलियास आदिल, काशिम बेलीफ, वजाहत अब्दुल सत्तार, मोहम्मद शफीक रचभरे, राजू हुंडेकरी, मुबीन शेख, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, कयूम मोहळकर, वाहिद तांबोळी, हरीस शेख, बाबा शेख, रुस्तम शेख, सिकंदर नदाफ, इरफान शेख आदी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मंच में उपस्थित सभी मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती वैष्णवी आणि परीस, पर्टिक्युलरली आपलं पॅरेंट्स, माझे सहकारी, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी आयोजकांना अभिनंदन करतो. हे अशा एक कार्यक्रम आहे ज्यात आम्ही सोसायटीला प्रेरणा देण्यासाठी कार्यक्रम आहे. आता यांनी अचीव केलेलं आहे, यांना आम्ही प्रोत्साहन देत आहे. म्हणजे आपल्याला कंग्रॅच्युलेट करून, आपल्याला शुभेच्छा देऊन, आम्ही आपल्याला अप्रिशिएट करताना आपल्यासारखा जे आणखी मुले आहे, तुमच्या पुढच्या पिढी जी आहे, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे कार्यक्रम आहे. आपलं दोघं जणांना इथं बोलवलं आणि अभिनंदन केलं, सत्कार केलं, हे या कार्यक्रमाचं एक छोटीशी ऑब्जेक्टिव्ह आहे. पण मोठी ऑब्जेक्टिव्ह आहे जे मुले आता तुमच्या सक्सेस बघून, तुमच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन तुमच्या मार्गात मागे लागणारे जे पोरं आहे, पोरी आहे, त्यांच्यासाठी हे कार्यक्रम आहे. ते आयोजन केल्याबद्दल आपलं सर्वांना अभिनंदन.
तर पप्पांना समाजाकडे बघूनच प्रेरणा भेटली की माझ्या मुलींनी असं थोडं काहीतरी करावं म्हणून. सो मी समाजाचा पण आभार इथे मला बोलवलं आहे तर मी मांडते. आणि मी 2021पासून या प्रिपरेशनला स्टार्ट केली. जसं सरांनी सांगितलं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये नाही झालं तरी आपण लढत राहायला पाहिजे, कधी कुठला तरी दिवस येतो. पण त्यासाठी तेवढा आपल्यावर विश्वास पण कोणीतरी ठेवायला पाहिजे. माझ्या आईवडिलांनी तसा विश्वास माझ्यावर पहिल्यापासूनच दाखवला की नाही, तू कर, तुला किती वेळ लागू दे, कितीही वेळ लागू दे आणि काही होऊ दे, तू कर, तू कधीतरी होशील. आणि त्यामुळे मी आत्ता इथं तुमच्यासमोर उभी राहिली आहे. कसं होतं, सगळे पेरेंट्स आम्हाला बघतात आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांनाच वाटतं की त्यांची मुलं या गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये यावे, बरोबर यावे. पण काय काय मुलांचं त्यांचं त्यांचं स्पेसिफिक काहीतरी एक विशेषता असते. जसं मी अभ्यासात हुशार होते, माझा भाऊ तेवढा अभ्यासात हुशार नाही, त्याला सेमच बॅकग्राऊंड मिळालेलं आहे, त्याचे आईवडील हेच आहेत, त्याला पैसाही तेवढाच पुरवला आहे, पण तो दुसऱ्या गोष्टीमध्ये चांगला आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे यासाठी तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं, पण त्याचबरोबर ते कशामध्ये चांगले आहेत हे पण थोडंसं बघावं आणि त्यासाठी पण त्यांना सपोर्ट करावं. कारण सगळे करिअर म्हणजे महाराष्ट्र चालवायला सगळ्यांचाच थोडा थोडा वाटा लागतो, जसं आमचा लागतो गव्हर्नमेंट सर्व्हिसमधल्या लोकांचा, तसंच प्रत्येकांचा वाटा लागतो. सो मला वाटत आहे की सगळ्यांना इक्वली प्रोत्साहन त्यांच्या कॅपेबिलिटीनुसार आणि त्यांच्या इच्छेनुसार द्यायला पाहिजे. नक्कीच तुम्ही ही प्रेरणा तुमच्या मुलांपर्यंत पोहोचवा की अशाही परीक्षा आहेत, पण बाकीच्या यामध्येही त्यांना करू द्या. सो सरांनी बाकीचं सगळं सांगितलेलंच आहे, मला त्यांनी एवढं बोलायला चान्स नाही ठेवला. पण मुस्लिम ब्रिगेडचे मी खूप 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 आभार मानते की त्यांनी मला इथं बोलवलं आणि हा सन्मान दिला. Thank you.